नमस्कार, Satpuda Varta या बातमीपत्रात आपले स्वागत. न्यू बोराडी येथे घराला आग, संसारोपयोगी वस्तू जळून खाक. न्यू बोराडी येथे सुभाष जिगसिंग पावरा यांच्या शेतातील घराला अचानक आग लागल्याने संपूर्ण घर जळून खाक झाले आहे. आगीमध्ये मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. यामुळे संपूर्ण घर आगीच्या विळख्यात सापडले. हा प्रकार सकाळी 11च्या सुमारास घडला. या दरम्यान घरालगत असलेल्या शेतात सुभाष पावरा यांचे कुटुंब काम करीत होते. घरातून धूर निघत असल्याचे लक्षात आल्याने त्यांनी घराकडे धाव घेतली. आग आटोक्यात येत नसल्याने त्यांनी आरडाओरड केली. मात्र आगीचा भडका अधिक असल्याने घरातील वस्तू आगीत जळून संपूर्ण खाक झाल्यात. त्यामध्ये घरातील कपडे, भांडी, पंखा, मोटर पाईप, साठवून ठेवलेले धान्य, इतर संसारोपयोगी वस्तू या वस्तूंचा अक्षरशः चुराडा झालाय. तसेच सुभाष पावरा यांनी शेतीच्या मशागतीसाठी लागणाऱ्या लाकडी वस्तूही या आगीत जळून गेल्या आहेत. घरात कुणीही नसल्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आजूबाजूला राहणारे सर्वजण शेतात काम करत होते, त्यामुळे हा प्रकार कोणाच्याच लक्षात आला नाही. न्यू बोराडी येथील ग्रामस्थांनी त्या ठिकाणी धाव घेत आग विझवली. घटनेची माहिती प्रशासनाला कळविण्यात आली. कोतवाल सखाराम पावरा यांनी पंचनामा केला. प्रशासनाने गंभीरतेने दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सुभाष पावरा यांनी केली आहे.